Parmatmaek परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ वर्धमानगर नागपूर मंडळाच्या आदेशाप्रमाणे आजचे भव भव्य सेवक संमेलन धारगाव तहसील जिल्हा भंडारा या निवासस्थानी मंडळाच्या आदेशाप्रमाणे सकाळला हवन कार्य झाले. एक परमेश्वरी कार्याची भगवत रॅली निघाली आणि त्यानंतर लगेचच चर्चा बैठक सुरू आहे. या चर्चा बैठकमध्ये सृष्टी विधाता, जगाचे विधाता भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे. भगवंताला माझ्या प्रणाम. तसेच आपले सर्वांचे सद्गुरू मानव धर्माचे संस्थापक महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहे. बाबाला माझ्या प्रणाम. तसेच आई वाराणसी उपस्थित आहे, आईला माझ्या प्रणाम. कार्यक्रमाचे उद्घाटक परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाचे सचिव किरणजी राऊत साहेब यांना माझ्या नमस्कार. तसेच परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाचे उपाध्यक्ष देवरामजी तुमसरे साहेब यांना माझा नमस्कार. तसेच परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाचे संचालक गुलाबरावजी साठवणे यांना माझा नमस्कार. तसेच परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाचे माजी पदाधिकारी माजी अध्यक्ष राजूजी मदरकर, माजी सचिव नरेंद्रजी मेहर, माजी कोषाध्यक्ष फकीरचंदजी वैद्य भंडारकरजी यांना माझा नमस्कार. तसेच शाखेचे भंडारा शाखेचे पदाधिकारी, साकोली शाखेचे पदाधिकारी यांना माझा नमस्कार. तसेच मंचावर बसलेले सर्व मार्गदर्शक, आजच्या कार्यक्रमाचे नमस्कार. तसेच समोर बसलेले बाबाचे सेवक, सेवकताई, बालगोपाळ सर्वांना माझा नमस्कार. पहा, साडेचार वाजताच्या साडेचार वाजेपर्यंत कार्यक्रम होता आणि चार पस्तीसला आमले संचालन सूत्र यांनी माझे नाव घेतलं आणि सर्वांनी आपापले अनुभव सांगितले. माझे म्हणणे एकच आहे का साडेचार वाजताचा कार्यक्रम होता, कमीत कमी पंधरा मिनिटं आधी अध्यक्ष साहेबाला माईक द्यायला पाहिजे आणि वेळेचे आपण सर्वांनी मंचावर बसलेल्यांनी, संचालन सूत्र करणाऱ्यांनी याचे सुद्धा भान ठेवायला पाहिजे. आम्ही खूप बोलतो, आम्हाला माईक भेटला असं वाटतंय का जसं आधी प्रवचन होत होतं, कीर्तनकार एक वेळा उभा झाला तर त्याला वाटत होतं का माईक आगरी बिचारे फक्त पाच राहते समोर, आणि आम्हाला वाटतंय माझ्या आजा माझ्या आजोबाच्या घरी शंभर काही आणि सकाळी उठून काही नाही. आम्ही फक्त माईकवर बोलतो आणि बोलण्यापुरते चालतो. सेवकांना असं वाटतंय का खूप. माझे म्हणणे एका या मार्गामध्ये कशा करता आलो, आमच्या पहिला दिवस काय होता आणि आमच्या येण्याचे कारण काय, आमची जे आपीती होती ते आम्ही समोर मांडली आणि बाबाच्या आदेशाप्रमाणे शक्तीने आमचे कार्य केले. बाबांनी सांगितलेलं आहे.